नमस्कार, आम्ही सातारकर. आमच्या सातारा जिल्ह्यामधील जिल्हाधिकारी कार्यालय येथे हा जो हरित झोन नावाखाली जो पट्टा होता, वास्तविक पाहता येथे वृक्ष लागवड करणं भाग होतं. येथे वृक्ष लागवड करून जे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ज्येष्ठ नागरिक येतात त्यांना इथे बसण्याची कुठे व्यवस्था नाहीये. जर त्यांनी भाकरी तुकडा बांधून आणला तर त्यांना इथे रस्त्यावरती उभा राहून भाकरी तुकडा खावा लागतो. ज्येष्ठ नागरिक आले तर संबंधित जिल्हाधिकारी कार्यालयाने इथलं जे उपहारगृह ठेवलेलं आहे त्या उपहारगृहामध्ये बसायला जागा नाहीये. वास्तविक पाहता येथे जर यांनी सुशोभीकरणाचं काम करून ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी जागा, वृक्ष लागवड करून एखादं इथे वृंदावन केलं असतं तर अनेक सातारा जिल्ह्यामधील येणाऱ्या कार्यालयामध्ये काम करून कामासाठी येणाऱ्या जनतेला म्हणजे जिल्हाधिकारी साहेबांना त्यांनी दुवा दिला असता की कुठेतरी आमच्या तालुक्यामध्ये, आमच्या गावगाड्यामध्ये असा कुठे निवारा नाही, पण जिल्हाधिकारी साहेबांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्हाला निवारा करून दिला. संबंधित कामाचे जे काही फलक आहेत की हे काम कोणत्या योजनेतून चालू आहे, या कामाचं टेंडर कोणाला देण्यात आलेलं आहे, या कामाचा निधी किती आला आला आहे, ह्याचा जो नियोजित आराखड्याचा जो इथं बोर्ड लावायला पाहिजे तो बोर्ड यांनी लावलेला नाही. संबंधित कंत्राटी ठेकेदार आले, सगळं झालं, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं काम चालू केलं. इथं कुठलाही इंजिनियर नव्हता, फक्त खोदकाम करणारी माणसं होती, जेसीबी वाले होती. शासनाचा एकही इथं अधिकारी म्हणा, पीडब्ल्यूडीचे अधिकारी म्हणा, जिल्हाधिकारी कार्यालय अधिकारी म्हणा, इथे कुणीही नव्हते. आता काय झालंय, पहिलं जसं गावगाड्यामध्ये पाटलांच्या अधिकाराने जसं सरपंचकी चालायची तसं ह्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्या आदेशाने इथे काय काय चालतं हे जनतेला कळानाच झालंय. पालकमंत्री साहेब म्हणा, महसूल मंत्री म्हणा, मुख्यमंत्री म्हणा, संबंधित ह्या सर्व तिन्ही मंत्र्यांनी, बांधकाम मंत्री म्हणा, या संबंधित मंत्र्यांनी वरती शासनाला विनंती केली पाहिजे की दोन्ही जे अधिकारी आहेत, एक निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील आणि जिल्हाधिकारी संतोष पाटील, हे दोन्हीही अधिकारी हे पनिशमेंट मधले आहेत. नागेश पाटील यांच्यावरती हायकोर्टामध्ये जो सोलापूर हायवेचं जे काम आहे त्याच्यामध्ये त्यांच्यावरती ऍक्शन घ्या म्हणून आदेश आहे.
राहिले आपले संतोष पाटील साहेब जिल्हाधिकारी, यांच्यावरती कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गहू शासनाच्या गव्हाच्या घोटाळ्यामध्ये यांच्यावरती पनिशमेंट झालेली आहे, त्यांना शिक्षा लागलेली आहे. तरी पण मला हे समजून येत नाही, आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये तीन मंत्री, जयकुमार गोरे भाऊ, शिवेंद्र बाबा, शंभूराज देसाई साहेब आणि मुख्यमंत्री साहेब, इतके मंत्री असताना आज पनिशमेंट मधले अधिकारी या जिल्ह्याच्या लाभाच्या पदावर आणून बसवण्यात आलेले आहेत. हे काय समजून येत नाही. ग्रेड सेपरेटर पोवई नाक्याचं काम करणारे आंबेकर, आज ह्या आंबेकरांच्या निगराणीखाली जे काम चालू होतं त्या कामामधील कोट्यावधी रुपयांचा मुरुम कुठे गेला? अहो, ते ग्रेड सेपरेटरचं खोदाई काम किती आहे? खोदाई काम केलेला मुरुम कुठे गेला? तो मुरुम कुणाला विकला? किती कॉन्ट्रॅक्टरांनी मुरुम विकत घेतला, त्याचा महसूल खात्यामध्ये पैसा नाही. आणि आज त्याच आंबेकरांना अभियंता पदावरती आणून बसवले. मी जनतेच्या वतीनं विनंती करतो, या संबंधित अधिकाऱ्यांच्यावर भ्रष्टाचार घालून संबंधित महाराष्ट्र शासनाने याची दखल घ्यावी आणि तसंच हे काम निकृष्ट दर्जाचे होणार नाही याची बांधकाम विभागानं आणि बांधकाम मंत्री साहेबांनी दक्षता घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.